नमस्कार, Supriyas Kitchen आणि Lifestyle या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण पनीरची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी गॅस चालू करून आपण कढईमध्ये तीळ घालून घेतलेले आहेत. तीळ छान भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून आपण इथं दोन कांदे जे आहेत ते असे स्लाइस करून घेतलेले आहेत आणि ते या तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. कांदा छान भाजून घेतल्यानंतर आपल्याला इथे टोमॅटो सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा आपल्याला इथे छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे आपण फ्रोझन वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर इथे गोवर्धनचं दोनशे ग्रॅम आपण पनीर घेतलेले आहे आणि त्याचे आपण इथे स्लाइस करून घेणार आहोत. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. आता त्याच कढईमध्ये आपण तेल घालून हे जे फ्रोझन मटार आहेत ते या तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण हा फ्रोझन वाटाणा जो आहे तो ह्या तेलामध्ये थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे आणि या आपण वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता याच तेलामध्ये आपण हे जे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत ते थोडेसे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्या पनीरला खूप छान टेस्ट येते. तर आपण इथे हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत ह्या तेलामध्ये. साधारण एक दोन मिनिटांनंतर आपण हे पनीरचे तुकडे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच तेलामध्ये आपण अजून थोडंसं तेल ऍड करून घेणार आहोत आणि हे तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. इथे आता आपण तीळ, टोमॅटो आणि कांदा याचं मिक्सर मधून केलेलं जे वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. कधी कधी अचानक घरी पाहुणे येतात, अगदी जवळचेच असतील तर त्यांना जेवणापर्यंत थांबण्याचा आग्रह केला जातो. आता असं ऐनवेळी पाहुण्यांसाठी काहीतरी दमदार बेत व्हायलाच हवा ना, अशा वेळी ही पनीर मटारची भाजी अगदी परफेक्ट ठरेल. आता दुसऱ्या साईडला गॅसवरती आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे. यामध्ये आपण गरम पाण्याचाच वापर करणार आहोत. तर आता इथे आलं आणि लसूण याची जी पेस्ट आहे साधारण दोन चमचे ही पेस्ट आहे ती घालून घेतलेली आहे आणि ही त्या तेलामध्ये ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे लाल मिरची पावडर आहे ती घालून घ्यायची आहे. इथे जी काश्मीरी लाल मिरची पावडर मिळते ती इथे मी घालून घेतलेली आहे.
त्यानंतर इथे पनीरचा मसाला जो आहे तो इथे घालून घ्यायचा आहे. साधारण दोन चमचे पनीरचा मसाला आहे तो यामध्ये घालून घेतलेला आहे आणि एक चमचा जो गरम मसाला असतो तो सुद्धा तुम्ही इथे घालून घ्यायचा आहे आणि याला छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे फ्रोझन वाटाणा जे शालो फ्राय करून घेतलेले आहेत ते सुद्धा यामध्ये ऍड करून घ्यायचे आहेत आणि याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पनीरचे जे क्यूब्स आहेत ते सुद्धा घालून याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला उरला होता तर हे गरम पाणी जे आपण केलेलं आहे ते मी या भांड्यामध्ये घालून घेतलं आणि तेच या कढईमध्ये घालून घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता इथे आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद्या रविवारी स्वयंपाक करण्याचा खूपच कंटाळा येतो, काहीतरी साधं सुटसुटीत करावं पण ते चवदार असावं असं नक्की वाटतं. अशा वेळी ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करू शकता. अशा तऱ्हेने आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे मस्त शिजवून घेतलेलं आहे. पनीर शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर आपण इथे हे झाकण काढून घेतलं आणि ही भाजी मस्त खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा, तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये सगळीकडे शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.